राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या. बाजारभाव, निवडणूक, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 24 नोव्हेंबर 2024, वार रविवार. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महायुतीनं अभूतपूर्व यश मिळवत 236 जागा जिंकल्या. भाजपसाठी ही निवडणूक ऐतिहासिक ठरली आहे, तर महाविकास आघाडीला दारुण पराभवाचा सामना करावा लागला. महाविकास आघाडीला 50चा आकडा गाठणंही कठीण झालंय. विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या पुढील मुख्यमंत्री पदाची निवड हा सर्वात चर्चेचा विषय ठरलाय. भाजपमध्ये या संदर्भात चर्चा जोरात सुरू असून देवेंद्र फडणवीस यांचं नाव पुढे येत आहे. काल दिल्ली इथं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक झाली असून राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं अर्थात RSSनं फडणवीस यांच्या नावाला हिरवा कंदील दाखवल्याचं सूत्रांनी सांगितलंय. 2022 मध्ये सत्ता परिवर्तनाच्या वेळी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद देण्यात आले होते. मात्र यावेळी परिस्थिती बदललेली दिसत आहे. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी राज्यभरात छोट्या सभा आणि प्रचार मोहीम राबवली, ज्यामुळे भाजपला या निवडणुकीत प्रचंड पाठिंबा मिळाला. मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा जोर असला तरी उपमुख्यमंत्री पदाचे गणित अद्याप स्पष्ट झालेलं नाही. 2022 मध्ये राज्याचे दोन उपमुख्यमंत्री पाहिले होते. यावेळीही असाच निर्णय होण्याची शक्यता आहे. तिन्ही पक्षात भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट गटनेते निवडीच्या बैठका आज पार पडणार आहेत. त्यानंतरच अधिकृत निर्णय जाहीर होईल. मुख्यमंत्री पदाची निवड जाहीर झाल्यानंतर उद्या 25 नोव्हेंबर रोजी शपथविधी सोहळा होणार आहे. हा सोहळा मुंबईतील वानखडे स्टेडियमवर आयोजित करण्यात येणार आहे. 26 नोव्हेंबर रोजी विद्यमान विधिमंडळाचा कार्यकाळ संपत असल्याने एक दिवस आधीच नवीन सरकार स्थापन होणार आहे. सोयाबीन, कापूस दराचा प्रभाव निवडणुकीवर पडला नाही, सर्व अंदाज ठरले फोल. शेतीमालाच्या पडलेल्या भावामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी असूनही विधानसभा निवडणुकीच्या निकालात त्याचे प्रतिबिंब उमटलं नाही. मराठवाडा, विदर्भातील सुमारे 70 मतदारसंघातील राजकीय गणित सोयाबीन बिघडवून टाकेल हा अंदाजही फोल ठरला. लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांची नाराजी हा मुद्दा निर्णायक ठरला होता. तसं चित्र विधानसभा निवडणुकीत दिसला नाही. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत सोयाबीन आणि कापसाचा मुद्दा चांगलाच गाजला. राज्यात या दोन पिकांखाली मिळून सर्वाधिक लागवड क्षेत्र आहे. यंदाच्या हंगामात या दोन्ही पिकांचा भाव गेल्या 10 वर्षातील नीचांकी पातळीवर आहे. सोयाबीनचा हमीभाव प्रति क्विंटल 4892 रुपये असताना बाजारात केवळ 4100 रुपयांचा भाव मिळालाय.
तर कापसाचा हमीभाव 7,521 रुपये असताना बाजारात केवळ 6,700 ते 7,300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. यंदा प्रतिकूल हवामानामुळे एकरी उत्पादनात घट झालेली असताना भावही पडलेले असल्यामुळे शेतकऱ्यांना दुहेरी फटका बसला. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी होती. निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या नाराजीची दखल घेऊन भरघोस आश्वासनं द्यावं लागली. मराठवाडा, विदर्भात या मुद्द्यांच्या सत्ताधाऱ्यांना फटका बसेल अशी चर्चा होती. प्रत्यक्षात तिथं महायुतीला भरीव यश मिळाल्याचं दिसून आले. राज्यात किमान तापमान वाढण्याचा अंदाज. उत्तरेकडील थंड वाऱ्यांच्या प्रभावामुळे राज्यात गारठा वाढलाय. धुळे येथील कृषी महाविद्यालयात किमान तापमानाचा पारा मागील काही दिवसांपासून 10.5 अंशावर आलाय. राज्यात किमान तापमानात 1 ते 2 अंशांनी वाढ झाल्याची शक्यता असून उत्तरेकडील भागात गारठा कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील काही ठिकाणी किमान तापमानाचा पारा 13 अंशाच्या खाली घसरलाय. काल बंगालच्या उपसागरात चक्राकार वाऱ्याचं रूपांतर कमी दाबाच्या क्षेत्रात झालं असून याची तीव्रता वाढण्याचे संकेत हवामान विभागाकडून देण्यात आले. महायुतीचे नवीन सरकार, शेतकऱ्यांना आता काय मिळणार? शेतकऱ्यांमधील नाराजीचा फटका बसू नये म्हणून भाजप प्रणित महायुतीनं संपूर्ण कर्जमाफी, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 6,000 रुपयांचा हमीभाव, भावांतर झालेली योजनेची अंमलबजावणी, दिवसा वीज पुरवठा इत्यादी आश्वासनांची शेतकऱ्यांवर खैरात केली. त्याच्या जोडीला लाडकी बहीण योजना, नमो किसान सन्मान योजनेच्या रकमेत वाढ करण्याची घोषणा करण्यात आली. राज्याची आर्थिक स्थिती तोळामासा असताना या आश्वासनांची पूर्तता कशी करणार असा प्रश्न या नवीन सरकारला सामोरं जावं लागणार आहे. नवीन सरकार आले असता या घोषणाची अंमलबजावणी केव्हा होते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.